आपलं गाव सांभाळून खासदार रावसाहेब पाटील दानवे यांना मतदान करा, मतदारांना आवाहन. बाणेगाव पळसला ठोंबरे येथे प्रचार फेरी करून गावातील मतदारांना कमळ या निशाणीचं बटन दाबून दादांना विजय करा असे आवाहन केले. ब्युरो रिपोर्ट साहेबराव पवार, मुख्य संपादक, ZEE NEWS चोवीस तास, जालना.
परंतु केवळ होय दानवे साहेब म्हणून आज आपल्याला थोड्याफार का प्रमाणात होईना बागायत पाहायला मिळतं. आता कल्याण काळे निवडणुकीपुरते येतील, यावेळेस त्यांचा पराभव होणार आहे आणि पुन्हा ते आपल्याला कधी दिसणार नाही.
विकास झाल्यामुळं आपल्याला दोन पैसे मिळू राहिले. शेतीचं उत्पन्न धरणं झाल्यामुळं वाढलं, हा विकास केल्यामुळं म- मंदिराचा. अरे बाबा, रात्री याच्यावर आलो मी अं, गणपतीच्या मंदिराजवळ, तर तिथं आपल्या जिथून यात्रा सुरू होत्या ट्रायल पुण्या आलो. म्हणजे आता यात्रा सुरू झाल्या काल परवापासून. त्यांना विचारलं कसं काय चालू आहे, त्यांनी एकच सांगितलं की कोणाच्या काळात जे काम झालं नाही ते नरेंद्रभाई मोदींना केलं, म्हणजे राम मंदिर केलं. आणि त्या राम मंदिरामुळे आम्ही नरेंद्रभाईला विसरू शकत नाही. आम्ही कमळाच्या फुलालाच मतदान करणार आहे, आम्ही कुणीकडे करणार नाही. म्हणजे आज एवढ्या देशामध्ये एवढं काम चाललं, जे काम सत्तर वर्षात झालं नाही ते मंदिराचं काम चाललं. म्हणून आपण कुठे राहायला पाहिजे? दादाच्या मागे राहायला पाहिजे.